दिवाळीच्या सुट्टीनंतर पिंपळगाव कांदा मार्केट शुक्रवारी सुरू झाले. पहिल्याच दिवशी 2100 क्विंटल उन्हाळा कांद्याची आवक झाली. सरासरी 1200 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत दिवसभरात कांदा विक्रीतून सुमारे 25 लाख रुपयांची उलाढाल झाली. बाजार समितीचे सभापती आमदार दिलीप बनकर यांच्या हस्ते लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. लिलावापूर्वी कांदा व्यापारी व संचालक मंडळ यांची कांदा लिलावाबाबत सभापती बनकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. बैठकीत सभापती बनकर, व्यापारी, आडतदार यांनी शेतकऱ्यांना सन्मानजनक वागणूक द्यावी, रोख पेमेंटची शिस्त पाळावी ही सूचना केली. संचालक सोहनलाल भंडारी यांनी लिलावातील समस्या व त्यावरील उपाय याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी उपसभापती ज्ञानेश्वर शिरसाट, संचालक सोहनलाल भंडारी, रामभाऊ माळोदे, दीपक बोरस्ते, नारायण पोटे, महेंद्र गांगुर्डे, सचिव संजोत जाधव यांच्यासह कांदा व्यापारी दिनेश बागरेचा, अनुप थोरात, पिपुष ठक्कर, लक्ष्मण आहेर, ज्ञानेश्वर वडनेर आदी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. 25,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन किमान 900, कमाल 1758, सरासरी 1200 रुपये प्रति क्विंटल दराने व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी केला. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.